महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकींमध्ये नालासोपारा विधानसभा तसंच बोईसर आणि वसई या ठिकाणी महायुतीला जनतेने कौल दिला. यानंतर आता महायुतीचा भगवा रंग सर्वत्र पसरताना दिसत आहे. नालासोपारा पूर्वेला रविवारच्या दिवशी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख निलेश तालंगे यांच्या शाखेचं उद्घाटन झालं. हे उद्घाटन बोईसरचे आमदार विलास तरे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर, त्याचबरोबर शिवसेना गटाचे पदाधिकारी अजित खंबे देखील उपस्थित होते. यावेळी निलेश तेलंगे यांचं पदनियुक्ती करण्यात आली, त्यांना शहर प्रमुख हे पद देण्यात आलं आणि त्यानंतर या शाखेचं उद्घाटन करत आता शिंदे गटाने देखील आपला झेंडा नालासोपाऱ्यामध्ये रोवायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्येच, महिन्यांमध्ये आपण म्हणू शकतो महानगरपालिका निवडणुका येणार आहेत, त्यामध्ये देखील आता जंगी तयारी प्रत्येक पक्षाकडून करताना पाहायला मिळते. तर शिवसेना शिंदे गटाची देखील भव्य तयारी असणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त सीटा लढवू आणि महायुतीचा भगवा झेंडा जो आहे तो महानगरपालिकेवर देखील फडकवू असं सांगण्यात येत आहे. जाणून घेऊया यावेळेस जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर, त्याचबरोबर पदनियुक्ती झालेली निलेश तेलंगे यांचे यावर काय म्हणणं आहे.
नमस्कार, आता आपण नालासोपारा पूर्वमध्ये उपस्थित आहोत. तर गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे पालघर जिल्ह्यामध्ये सततचे बदल जे आहेत ते होत आहेत. एका बाजूला बहुजन विकास आघाडीच्या तिन्ही जागा पडल्यानंतर भाजप महायुतीने आपली सत्ता मिळवली आणि त्याचबरोबर आता बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. नालासोपारा पूर्वेला जिथे सतत एक गरज होती कुठेतरी नवीन बदलाची, तिथे आपण पाहू शकतो शिवसेना शिंदे गट यांची आता शाखा जी आहे ती सुरू झालेली आहे. निलेश तेलंगे यांची शाखा आहे आणि या ठिकाणी उद्घाटन जे आहे ते आता पार पडलेलं आहे. जाणून घेऊया जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर यांच्याकडून की नेमकं त्यांनावर काय म्हणायचंय. सर, महानगरपालिकेची तयारी आहे काही?
नाही, शिवसेनेची शाखा ही निवडणूकपुरती नसते. म्हणजे शिवसेनेची शाखा आणि शिवसेनेची रुग्णवाहिका ही मुळातच आपण जेव्हा शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली तर चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी आहे. त्याच्यामुळे निवडणुकीचा काय विषय नाही आमच्यासाठी.
सगळे म्हणतात की आता हा बदल जो आहे तो पॉझिटिव्ह होत चाललेला आहे, पण तुम्ही देखील आपल्या भाषणात आता म्हटलं की कशा प्रकारे शाखा उघडतात आणि बंद होतात, तर त्यावर आता कसं शिवसेना काम करणार आहे?
नाही, जनतेमध्ये राहणारा सैनिक असतो. आता साधारण आता साठ पासष्ट किंवा आम्ही सत्याऐंशी पंच्याऐंशीला शिवसेनेमध्ये आलो. कालांतराने पद्धत बदललेली आहे. आता आपला पण प्रिंट मीडिया होता पूर्वी होता, आता इलेक्ट्रॉनिक मीडिया, हे सगळं बदललं. त्याप्रमाणे येणारा कार्यकर्ता पण एक वेगळ्या पद्धतीचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे आता मोबाईल असतो, त्याच्यामुळे त्याला झटपट आता म्हणजे अगदी शिवसैनिक नोंदणी सुद्धा आम्ही नाक्या नाक्यावर करायचो, आताही करतो, पण आता ऑनलाईन आली. हा फरक आहे ना, कालांतराने तीस चाळीस पन्नास वर्ष झाल्यानंतर फरक आहे. त्याच्यामुळे शाखेच्या माध्यमातून सुद्धा आमचा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. तो मुंबईला आपल्याला कल्पना आहे की मुंबईला जाऊन चर्चगेटवरून आल्यानंतर माणूस घरी जाऊन जेवू पण शकत नाही, एवढं त्याचं सगळं शरीराला यातना वेदना होतात. आणि असं आल्यानंतर तो शाखेत बसून जनतेची कामं करतो. हे खूप अभिमानास्पद काम आहे.
सर, आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक आमदार जे आहेत ते आपले शिंदे सर यांच्या हाताकडून निघालेले विलास तरे जे आहेत, तर आता त्यांच्याकडून तर कामं सतत होतच आहेत, पण वसई विरारमध्ये असे काय बदल आहेत जे तुम्हाला घडवू इच्छितात?
नाही, आमच्या तिन्ही आमदार विलास तारे आता येऊन गेले, त्यांच्याकडे आता एवढा मोठा मतदारसंघ आहे म्हणून त्यांनी आता कार्यालयाला एवढ्या व्यस्त ह्याच्यातनं ते येऊन आले, यांना शुभेच्छा देऊन गेले. स्नेहा दुबे असेल, राजेंद्र नाईक असेल, शेवटी महायुती म्हणून आम्ही लढलो आणि महायुती म्हणूनच आम्हाला पुढे लढायचं आहे. तर निश्चितपणे त्यांचे त्यांचे प्रश्न आहेत ते कळतात. आता काही विषय आहेत, चॅनलचे विषय आहेत, कोण काय सांगते, पण वस्तुस्थिती म्हणजे नुसतं भंपकपणा. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शपथविधी घेतला देवेंद्रजी आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हा शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे सगळ्या शासनाच्या. आणि नुसतं तो काय असं काहीतरी आपली घोषणा करायची ब्रेकिंग म्हणून नाही. आणि तुम्हाला कमजोर असेल की प्रत्येकाने एक महसूल असेल, महापालिका असेल, आणि त्यांना एक मोठ्या प्रमाणात काम दिलेलं आहे आणि त्या शंभर दिवसाचा एक आढावा चालू आहे. आणि त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे वसई विरारमध्ये ज्या लोकांची फसवणूक होते मोठ्या प्रमाणात, लोकांना ज्ञान नसतं, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी महापालिकेने बोर्ड लावणं कंपल्सरी आहे. जिकडे महसूलची जागा असेल, फॉरेस्टची असेल, ज्यांच्या ज्यांची जागा आहे तिकडे मोठ्या प्रमाणात बोर्ड लावून त्याच्यावरनं लोकांना एक आपलं जागृती म्हणा की बाबा इकडे तुम्ही हे काम घेऊ नका. आणि अशा प्रमाणात काम आहेत, रस्ते आहेत, गटार आहे, पाण्याचा प्रश्न होता तर सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यावेळेला दिवाळीला सोडवला, पण आता पाणी मोठ्या प्रमाणात आलं, पण पाण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे हे देण्यासाठी. तर त्याच्यासाठी आता आजची वसई विरार ही पंधरा वीस पंचवीस लाखाकडे गेलेली आहे, पण पुढच्या वीस वर्षाचं नियोजन करायला लागेल आणि त्याच्याप्रमाणे ते नियोजन चालू आहे.
अ, निलेशजी, तुम्हाला प्रश्न विचारू इच्छिते की आता कशा प्रकारे तयार आहात तुम्ही, कारण शिवसेना आता शिंदे सरांच्या अंडर आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत काम करणं हे मोठ्या जबाबदारीचं काम मानलं जात आहे, कारण ज्याच्या प्रकारे चोवीस तासांमधून वीस ता-, तास ते काम करतात, तर कशा प्रकारे ही जबाबदारी पेलवणार आहात?
बाळासाहेबांची शिकवणच आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आमची ही जी शाखा नूतनीकरण आमचे जिल्हाप्रमुख निलेश तेंडुलकर साहेब यांच्या हस्ते झाले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे फक्त लोकांच्या हिताचे, जनहिताचे आणि जेवढ्या बी योजना आहेत लोकांना माहीत नाहीत त्या सर्व योजना इथे राबवण्यात येतील आणि लोकांचे प्रश्न जे असतील, पाण्याचे प्रश्न असतील, इतर काही समस्या असतील तर सर्व समस्या इथे आम्ही शाखेमध्ये बसून सोडवण्याचं काम करू.
अ, शेवटचा प्रश्न घेईन, तुम्हाला आता माहिती असेल पालिका निवडणुका काही, अ, महिन्यांवर येऊन टेपलेल्या आहेत, तर याच्यामध्ये फक्त विरोधी पक्षच नाही तर एक मोठा सत्ताधारी पक्ष देखील आहे, तर त्याला त्याच्यासोबत कसं तुम्ही, अ, जे आहे ते विरोधात लढणार आहात?
आम्ही ते विरोधात लढणारच आहोत. आम्ही ब- बहुजनचा इकडे सुपडा साफ करणारच आहोत, परंतु आम्हाला इथे जी शाखेचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे त्या उद्घाटनचं फक्त हित एकच असेल की बाळासाहेबांची शिकवण आहे जे ऐंशी टक्के समाजकारण, वीस वीस टक्के राजकारण, हेच आम्ही कामं करू. पुढचं आम्ही नंतर पाहू.
अ, सर, तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते की आता, अ, इथे शाखा उघडलेली आहे, परंतु एक सत्ताधारी पक्ष गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे, तर त्याच्यासोबत, अ, लढण्यासाठी जे आहे ते प्रत्येक विरोधी पक्षातला कार्यकर्ता सक्षम होत चाललेला आहे. तुमच्या, अ, पदाधिकाऱ्याला तुम्ही कशा प्रकारे सक्षम करा आणि काय मुद्दे घ्याल आता निवडणुकांमध्ये?
निश्चितपणे शिवसैनिक हा लढवय्या असतो आणि आजपर्यंत शिवसैनिकांनी संघर्ष करत आलेला आहे. त्यामुळे इथले जे सत्ताधारी होते त्यांच्यामध्ये आता या निवडणुकीमध्ये परिवर्तन संपूर्ण वसई तालुक्यामध्ये घडलेलं आहे आणि त्या परिवर्तनाची नांदी हे महापालिकेत देखील आपल्याला दिसून येईल. आणि आमच्या जे कार्यकर्त्यांवर जी जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहून त्यांच्याकडून जे लोकोपयोगी काम आहेत ती निश्चितपणे त्यांच्याकडून करून घेऊ.
धन्यवाद सर.
तर नालासोपारा पूर्वेला आता शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. आता शिंदे गटाचा भगवा आपण म्हणू शकतो या ठिकाणी फडकलेला आहे आणि आता जिथे आपण वसई विरार ही पिवळी होत चालली असं कोणीतरी या ठिकाणी म्हटलं, त्याचबरोबर आता ते भगवा रंग सर्वत्र वसई विरार देखील चढताना पाहत आहे. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या पालिका निवडणुकांमध्ये कसे बदल घडतात. पालघर जिल्ह्याने जसं महायुतीला कौल दिला तसंच वसई विरारमधील जनता देखील वसई विरारमध्ये महायुतीला कौल देते की पुन्हा एकदा आहे तेच सत्तेचे घोडे सुरू राहतात. धन्यवाद.